आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
नंदुरबार चांदशैली घाटात भीषण अपघात, 6 ठार, अनेक जखमी. शनिवारी नंदुरबार जिल्ह्यातील चांदशैली घाटात एक भीषण अपघात घडला, ज्यात सध्यापर्यंत 6 जणांचा मृत्यू झाल्याचं प्राथमिक अहवालात समोर आलंय. या अपघातात अनेक जखमी असून त्यातील 10 जणांची प्रकृती गंभीर आहे. त्यामुळे मृतांचा आकडा पुढील तासात वाढण्याची दाट शक्यता आहे. घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार पिकअप व्हॅन अस्तंबा यात्रेकरूंना घेऊन परतत असताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने गाडी पलटी झाली. वाहनाच्या मागील भागात बसलेले प्रवासी खाली दबले गेलेत, ज्यामुळे जागीच काहींना मृत्यू आलाय. पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झालेत आणि बचाव कार्य हाती घेतले. जखमींना तळोदा उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. पोलिसांनी अपघातग्रस्त गाडीमधून लोकांना बाहेर काढले आणि प्राथमिक उपचार दिलेत. घटनास्थळावरचे दृश्य भयावह होते. रस्त्यावर अनेक जखमी पडलेले दिसत होते. काहींची प्रकृती गंभीर असल्यामुळे मृतांची संख्या वाढण्याची भीती आहे. सध्या पोलीस अपघाताची कारणे तपासून आहेत आणि घाटात गाडीच्या वेगावर आणि रस्त्याच्या परिस्थितीवर लक्ष ठेवण्याचे आवाहन केले आहे. स्थानिकांनीही या अपघातामुळे भाविकांनी काळजीपूर्वक प्रवास करण्याची सूचना दिली आहे. धुळे पोलिसांनी टवाळखोरांना धिंड दिली, शाळा परिसर सुरक्षित. नाशिकनंतर आता धुळे शहरातही टवाळखोरांना खाकीचा दणका दाखवण्यात आला आहे. शाळकरी विद्यार्थ्यांची छेड काढणाऱ्या तिघा टवाळखोरांना धुळे पोलिसांनी धिंड काढली. या तिघांनी शाळा व महाविद्यालय परिसरात मुलींची छेड काढल्याचे प्रकरण समोर आले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन गंभीरपणे समजावले. त्यांच्या कृत्याबद्दल कान पकडून माफी मागवली, जेणेकरून अशी घटना पुन्हा होणार नाही. या कारवाईमुळे परिसरात विद्यार्थ्यांची सुरक्षा वाढली आहे. शाळकऱ्यांसह पालकांनीही पोलिसांच्या निर्णायक कृतीचे कौतुक केले. पोलिसांनी ठोस संदेश दिला की कोणालाही शाळा व महाविद्यालय परिसरात गैरकृत्य करण्याची मुभा नाही. धुळे पोलिसांचा हा उपाय सहज आणि प्रभावी ॲक्शन मोड म्हणून दिसून आला. परिसरातील नागरिकांनीही पोलिसांचे स्वागत केले व सुरक्षिततेबाबत समाधान व्यक्त केले. शहरातील इतर शाळा आणि कॉलेज प्रशासनानेही ही कारवाई आदर्श मानली. पोलिसांचे ही धडाकेबाज पाऊल भविष्यात अशा घटनांना आळा बसेल असा विश्वास नागरिकांचा आहे. धुळे पोलिसांनी ठोस पद्धतीने टवाळखोरांना धिंड दिल्यामुळे शाळा परिसर पुन्हा सुरक्षित बनले. या घटनेतून धुळे शहरातील सुरक्षा व शिस्तीचा संदेश स्पष्ट झाला आहे.
मी शानाभाऊ सोनवणे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख, धुळे ग्रामीणचे. मी तमाम माझ्या सर्व शिंदखेडा तालुका व धुळे जिल्ह्यातील सर्व नागरिकांना ही दीपावली सुख समृद्धी आणि भरभराटी जावो अशा मी शुभेच्छा देतो.
करवंद येथे मका विक्रीसाठी शेतकऱ्यांची गर्दी, सनस्टार फॅक्टरीसमोर 2 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा. शिरपूर तालुक्यातील करवंद येथील सनस्टार प्रायव्हेट लिमिटेड स्टार्च फॅक्टरीसमोर दिवाळीनिमित्त शेतकऱ्यांनी मका विक्रीसाठी मोठी गर्दी केली. सायंकाळच्या वेळेस रस्त्यावर मका घेऊन येणाऱ्या वाहनांचे तब्बल 2 किलोमीटरपर्यंत रांग लागल्याचं चित्र पाहायला मिळालं. शेतकरी दिवाळीपूर्वी मका विकून घरखर्च व सण साजरा करण्यासाठी उत्साहात फॅक्टरीकडे धाव घेत होते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिवाळीपूर्वी थोडे पैसे हाती मिळावेत ही आशा स्पष्टपणे दिसत होती. परंतु एकाच वेळी मोठ्या प्रमाणावर वाहनांचा ओघ वाढल्याने रस्त्यावर वाहतूक कोंडी निर्माण झाली. काही ठिकाणी ट्रॅक्टर व ट्रक चालकांना तासनतास थांबावे लागले. मका विक्रीसाठी सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेतकऱ्यांचा तगडा उत्साह कायम होता. सनस्टार कंपनी परिसरात पोलिसांनी व कर्मचाऱ्यांनी गर्दीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला. फॅक्टरीच्या गेटपाशी शेतकऱ्यांची रांग आणि वाहनांची शृंखला पाहून वातावरण अक्षरशः मका नगरी बनले होते. या विक्रीद्वारे शेतकऱ्यांनी मक्याच्या पैशातून दिवाळी साजरी करायची अशी आनंदी भावना व्यक्त केली. जिल्ह्यातील 2 हद्दपार गुन्हेगार घरातच सापडले, एलसीबीची धडक कारवाई. धुळे जिल्ह्यातून 6 महिन्यांसाठी हद्दपार केलेले 2 गुन्हेगार तिसगाव ढंडाणे येथे त्यांच्या घरातच सापडल्याने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दोघांना ताब्यात घेत गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आली. हद्दपार करण्यात आलेले आरोपी म्हणजे नितीन रवींद्र पाटील वय 30 आणि समाधान देवीदास पाटील वय 27 अशी दोघांची नावं असून हे दोघे महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 अंतर्गत 6 महिन्यांसाठी जिल्ह्याबाहेर राहण्याचे आदेश असतानाही विनापरवानगी घरी परतले होते. गुन्हे शाखेच्या पथकाने मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार छापा टाकून दोघांना ताब्यात घेतले. दोघांवर पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे व अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, पोलीस उपनिरीक्षक अमरजित मोरे तसेच चेतन मुंडे, अमित माळी, मुकेश वाघ, शशिकांत देवरे, धर्मेंद्र मोहिते, सुशील शेंडे, मच्छिंद्र पाटील, योगेश चव्हाण आदींचा समावेश होता. एलसीबीच्या धडाकेबाज कारवाईमुळे पोलिसांच्या दक्षतेचे पुन्हा एकदा दर्शन घडले आहे. जिल्ह्यातील हद्दपार गुन्हेगारांमध्ये या कारवाईमुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
Republican Party of India Athawale गटातर्फे धुळे जिल्हा, शिंदखेडा तालुका व दोंडाईचा शहराच्या वतीने तमाम नागरिकांना, बंधू भगिनींना दिवाळी निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो की सुखी समृद्धीत दिवाळी जावो आणि भरभराटीत जावो, एवढं शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो.
जिल्हा परिषद व पंचायत समिती हिरापूर गणातून संदीप देवरे यांची इच्छुक दावेदारी. धनगर समाजातील युवा नेतृत्वाची नव्या राजकीय इनिंगसाठी सज्जता.
चाळीसगाव तालुक्यातील बिलाखेड येथील समाजसेवक संदीप साईनाथ देवरे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती हिरापूर गणातून उमेदवारीची तयारी सुरू केली असून त्यांच्या इच्छुकतेमुळे स्थानिक राजकारणात चांगलीच चर्चा रंगली आहे. धनगर समाजातील एक सक्रिय व तरुण नेतृत्व म्हणून संदीप देवरे यांनी अल्पावधीतच समाजात ठसा उमटवला आहे. आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या सहकार्याने त्यांनी धनगर मेंढपाळ बांधवांसाठी मोफत चराईसाठी जंगल खुले करून दिले. धनगर समाजाच्या ST आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी 7 दिवस अमरण उपोषण करून समाजाच्या प्रश्नांकडे शासनाचे लक्ष वेधले. बिलाखेड गावात सर्व धनगर बांधवांच्या सहकार्याने 10 लाख रुपयात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे भव्य मंदिर उभारले. तसेच बिलाखेड बायपासवरील उड्डाणपुलास पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उड्डाणपूल असे नामकरण करून ऐतिहासिक कार्य केले. धनगर बांधवांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात त्यांनी रास्ता रोको आंदोलन केले आणि शासनाकडून बंदुकीचे परवाने व आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी पाठपुरावा केला. याचबरोबर आमदार चव्हाण यांच्या माध्यमातून 1 कोटी रुपयांचे अहिल्यादेवी होळकर सभागृह मंजूर करून घेतले. लंपी आजाराच्या लसीकरण मोहिमेत पॅनल प्रमुख फकीराभाऊ व माजी सरपंच लक्ष्मण भाऊ जाधव यांच्या सहकार्याने गावोगाव जनावरांचे लसीकरण केले. कोरोना काळात त्यांनी प्रशासनाला हातभार लावून लसीकरण मोहिमेत मोलाचे योगदान दिले. राजकारण हे त्यांच्यासाठी परंपरेचा वारसा आहे. त्यांचे काका स्वर्गीय साईनाथ देवरे हे 15 वर्ष नगरसेवक होते, तर आई लताताई देवरे या ग्रामपंचायत सदस्य व शिक्षण समिती अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. संदीप देवरे हे माजी तंटामुक्ती अध्यक्ष, माजी विधानसभा क्षेत्र अध्यक्ष, विद्यमान धनगर अधिकारी कर्मचारी संघटना तालुका अध्यक्ष व भटके विमुक्त आघाडी उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस आहेत. आमदार मंगेशदादा चव्हाण यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळख असलेले संदीप देवरे आता जनतेच्या प्रश्नांसाठी जिल्हा परिषदेत जाण्याची तयारी करत आहेत. त्यांच्या दावेदारीमुळे हिरापूर गणात तरुणाईत आणि धनगर समाजात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. पारोळा कृषी उत्पन्न बाजार समितीत एकमताने निर्णय, बबन खंडेराव पाटील उपसभापती बिनविरोध निवड. पारोळा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापतीपदाची निवडणूक आज उत्साहात पार पडली असून बबन खंडेराव पाटील यांची बिनविरोध व एकमताने उपसभापतीपदी निवड करण्यात आली. ही निवड दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी माजी मंत्री सतीश पाटील व सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती पारोळा यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सर्व संचालकांनी एकमुखाने पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब केले. निवड प्रक्रियेदरम्यान बाजार समिती जल्लोषाचे वातावरण होते. बबन पाटील यांच्या समर्थकांनी फटाके फोडून व लाडू वाटून आनंद व्यक्त केला. बाजार समितीच्या सभागृहात बबन पाटील साहेबांचा विजय असो अशा घोषणा दुमदुमल्यात. निवडणुकीत संचालक पुरुषोत्तम पाटील उर्फ सतीश नाना, सुधाकर पाटील, डॉक्टर हर्षल माने, रोहन मोरे, मोहनराज नाना, सुनील रामोशी आदी मान्यवर उपस्थित होते. निवडीबद्दल विविध सामाजिक संघटनांनी अभिनंदनाचा वर्षाव केला आहे. बबन पाटील यांनी संचालक मंडळाचा विश्वास जपण्याचे व शेतकरी हितासाठी कार्य करण्याचे आश्वासन दिले. त्यांच्या निवडीमुळे संपूर्ण तालुक्यात आनंदाचे आणि समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. पारोळा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विकासाचा नवा अध्याय आता सुरू होणार असल्याची चर्चा बाजारपेठेत रंगली आहे.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.